नमस्कार मित्रांनो, octopuspal.com, creating industry ready professionals, Marathi माणसाचं आपलं यूट्यूब चॅनल DTP online, परिपूर्ण व्यावसायिक कम्प्युटर शिक्षण, तेही आपल्या मायबोलीतून म्हणजेच मराठी भाषेतून. सर्व HD videos, सुमारे 350 फिल्म्स, वेगवेगळ्या कोर्ससाठी 5 पेक्षा अधिक प्लेलिस्ट. तेव्हा पाहत राहा, शिकत राहा DTP online.
Visiting कार्डमध्ये जे मॅटर आहे ते टाईप करून झाल्यानंतर एक बॉक्स आपण काढत आहोत. या बॉक्सचं माप 92 मिलीमीटर्स बाय 54 मिलीमीटर. या साईजला अमेरिकन साईज असं म्हटलं जातं. व्हिजिटिंग कार्डमध्ये अजून एक साईज वापरली जाते, 92 मिलीमीटर्स बाय 60 मिलीमीटर्स. या साईजला बिझनेस साईज असं म्हणतात. या दोघे साईज संपूर्ण जगभरात प्रचलित आहेत. यानंतर जे मॅटर आपण एकाच हँगरमध्ये टाईप केलेलं आहे त्या मॅटरचे गरजेनुसार तुकडे करून घ्यावेत. त्यासाठी मी अगोदर टेक्स्ट टूल घेत आहे. टेक्स्ट टूलच्या साहाय्याने ज्या मॅटरचे हँगर मला वेगळे हवेत त्यांना मी एडिटमध्ये जाऊन कट म्हटलं. त्यानंतर व्हिजिटिंग कार्डवर एका ठिकाणी हँगर तयार करून पेस्ट म्हटलं. त्याचप्रमाणे फोन नंबरच्या बाबतीतही मी कृती करत आहे. जे जे हँगर मला वेगळे हवेत त्या पार्टला मी सिलेक्ट करून कट म्हणतोय आणि नवीन हँगर दाखवल्याप्रमाणे तयार करून त्या ठिकाणी मी पेस्ट करतोय. अशा प्रकारे शेवटचं पत्त्याचं जे मॅटर आपल्यासमोर आहे त्या हँगरमध्ये काही खाली जागा आपण पाहत आहोत. ही खाली जागा काढून टाकण्यासाठी कीबोर्डवरील बॅकस्पेस या कीचा प्रयोग करा किंवा माऊसच्या सहाय्याने ड्रॅग करून तुम्ही ही जागा सिलेक्ट करू शकतात. शिफ्ट आणि डाऊन ॲरोचा वापर करून सुद्धा ही रिकामी जागा आपण सिलेक्ट करू शकतो. ही जागा सिलेक्ट झाल्यानंतर कीबोर्डवरील डिलीट बटनाच्या सहाय्याने आपण या हँगरमधली रिकामी जागा अशा प्रकारे काढू शकतो. बॅकस्पेसचा वापर अजून एकदा केल्यानंतर या हँगरमधली रिकामी जागा पूर्ण निघून गेलेली आपणास लक्षात येईल. त्यानंतर व्हिजिटिंग कार्डची कच्ची सेटिंग आपण करत आहोत.
हे वेगवेगळे केलेले हँगर आपल्या गरजेप्रमाणे व्हिजिटिंग कार्डच्या विविध भागात आपण ठेवून दिले. हा एक हँगर मूव्ह करताना मला असं लक्षात आलं आहे की या हँगरचं काही मॅटर दडलेलं आहे आणि हँगरच्या खाली हा एक लाल पॉइंटर आपल्याला दिसत आहे. याचा अर्थ असा आहे मित्रांनो की या हँगरमध्ये अजून काही मॅटर दडलेलं आहे. या लाल पॉइंटरला माऊसच्या सहाय्याने क्लिक करून खाली ओढत नेल्यास हे दडलेलं मॅटर परत आपल्याला दिसायला लागेल. त्यानंतर व्हिजिटिंग कार्डच्या उजव्या कोपऱ्याला मी फोन नंबरचा हँगर ठेवत आहे. खालच्या बाजूला ॲड्रेसचा हँगर ठेवत आहे. मल्टीमीडियाचा हँगर व्हिजिटिंग कार्डच्या सेंटरला ठेवत आहे. त्यानंतर Visiting card अधिक स्पष्ट दिसण्यासाठी झूम टूलचा वापर करून मी व्हिजिटिंग कार्डचा एरिया माझ्यासमोर मोठा करून घेतला. त्यानंतर डाव्या बाजूला जी रुलर लाईन आपल्याला दिसत आहे त्या लाईनला माऊसच्या पहिल्या बटनाने ड्रॅग करून मी गाईडलाईन घेतली. ॲरो टूलच्या साहाय्याने बॉक्सला सिलेक्ट करून त्याचा सेंटर नोड मी मिळवला आणि त्या नोडवर ही गाईडलाईन ठेवून दिली. म्हणजेच व्हिजिटिंग कार्डचा सेंटर मी आता मिळवलेला आहे. व्हिजिटिंग कार्डमध्ये रनिंग मॅटरची साईज 8 ते 10 पॉईंट असावी. तसंच टायटलची पॉईंट साईज 12 पॉईंट साईज असावी किंवा गरजेनुसार आपण त्या टायटलची साईज वाढवू शकतो. सध्या कुमार बेदमुथा या टायटलची साईज 12 आहे. कंट्रोल पॅलेटमधून आपण त्या नावाला बोल्ड करून घेतलं. बाकी सर्व मॅटर 8 पॉईंट साईज करून घेतलं. यासाठी मित्रांनो आपण कीबोर्डवरील शिफ्ट कंट्रोल लेस दॅन ही कमांडही वापरू शकतो. त्यानंतर कंट्रोल पॅलेटमध्ये जाऊन मी ॲड्रेस हँगर सेंट्रल अलाइन करतो. त्यासाठी कंट्रोल पॅलेटमध्ये दोन प्रकार आपल्याला दिलेले आहेत. वर टीचा आकार जो आपल्याला दिसत आहे त्याला टेक्स्ट पॅलेट असं म्हणतात आणि खालच्या बाजूला ज्या पॅलेटचा आपल्याला बटन दिलेलं आहे त्या पॅलेटला पॅराग्राफ पॅलेट असं म्हणतात. पॅराग्राफ पॅलेटवर क्लिक केल्यानंतर माझ्यासमोर अलाइनमेंटचे काही बटन्स दिसत आहेत. त्यापैकी सेंट्रल अलाइन या बटनावर मी क्लिक करून हा ॲड्रेस हँगर सेंट्रल अलाइन केलं. त्यानंतर परत टेक्स्ट पॅलेटमध्ये गेलो. मल्टीमीडिया या शब्दाची पॉईंट साईज 14 करून पाहिली. आवश्यकतेनुसार आपण ही साईज अजून वाढवू शकतो. तसंच या हँगरला सुद्धा मी सेंट्रल अलाइन केलं. ॲरो टूलच्या साहाय्याने या हँगरला व्हिजिटिंग कार्डच्या सेंटरला अलाइन केलं. त्यासाठी हँगरच्या सेंटरला हा जो यू आकार दिसत आहे मित्रांनो, या आकाराला मी गाईडलाईनवर सेट केलं. या प्रकारे गरजेनुसार त्याचं लोकेशन पाहिजे त्या ठिकाणी करून घेतलं. मल्टीमीडिया या शब्दाचा फॉन्ट मला बदलायचा असल्यास टेक्स्ट पॅलेटमध्ये जाऊन फॉन्टच्या ऑप्शन विंडोमध्ये गेलो. फॉन्टच्या ऑप्शन विंडोमध्ये जाऊन एरियल ब्लॅक नावाचा फॉन्ट सिलेक्ट केला. फोन नंबरचा हँगर राईट अलाइनमेंट करून घेतला. फर्मचं नाव आणि ॲड्रेस यांना वेगळं करण्यासाठी या दोघा मॅटरच्या दरम्यान मी एक लाईन ड्रॉ करत आहे.
अजून तुम्हाला याच संबंधी कुठले व्हिडिओ हवेत ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्या, आम्ही ते जरूर बनवू. व्हिडिओ आवडले असतीलच, कृपया पुढील व्हिडिओची माहिती आपल्या ईमेल मोबाईलवर मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा DTP online, like करा आणि आपल्या फ्रेंड्ससाठी शेअर करा. त्यासाठी पाहत राहा, शिकत राहा आपले यूट्यूब चॅनल DTP online. धन्यवाद.